विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
आपण पाहत आहात न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्यासमोर आहेत विकास हिरामन बिडगर, अध्यक्ष AVKK gas agency तथा धनगर समाज उन्नती मंडळाचे ते परळी तालुका अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते धनंजय भाऊ मुंडे साहेब यांचे ते अत्यंत जवळचे आहेत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. आणि अशाच गुणी व्यक्तीची निवड आम्ही आज ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात केली आहे. आपल्यासमोर आहेत विकास हिरामन बिडगर. बिडगर साहेब, ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. परळी तालुक्यातील दाऊदपूर हे तुमचं गाव. अगदी दाऊदपूर ते परळी तुम्ही अगदी पायी पायी जायचात, तर ते दिवस काय होते, कशा पद्धतीने आपण शिक्षण घेतलं, घरची परिस्थिती कशी होती आणि त्यावर आपण कशी मात केली?
प्रथमतः या चॅनलनं मला बोलावलं, सन्मान दिला, त्याबद्दल तुमचं प्रथमतः आभार व्यक्त करतो. माझ्या कुटुंबाची फारच हालाकीची परिस्थिती होती. दिवस खूप वाईट होते. माझे एक काका दूध विकायचे आणि त्यातून आमचा घरचा उदरनिर्वाह चालायचा आणि शेतीमधून सालचंदी जेवढी होईल आणि दुधातल्या पैशातून जेवढे भाजीपाला येईल त्याच्यावर आमचं कुटुंब, मुळात ते 3 भाऊ आणि आम्ही नंतर मुलं, हा सगळा परिवार चालायचा. एवढे हे सगळे येत असताना खूप हालाकीच्या परिस्थितीतून आम्ही इथं दिवस काढलेले आहेत आणि आमचे शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
दाऊदपूर ते परळी आपण पायी पायी चालायचा, तर तो काय नेमका अनुभव होता? कारण हल्ली तर कोणी पायी पायी चालणारच नाही समजा.
आमच्या गावाचं आणि परळीचं अंतर 6 किलोमीटरचं होतं. त्याचमध्ये आतलं 2 किलोमीटर अंतर पाणीचा रस्ता होता, खडीकरणसुद्धा नव्हतं. तर वयाच्या वर्गाच्या 9व्या वर्गापर्यंत आम्ही पायी पायी परळी ते दाऊदपूर हे 6 किलोमीटरचं अंतर चालत जायचं आणि आमची शाळा पूर्ण करायची.
जेव्हा तुम्ही दाऊदपूर ते परळी अगदी पायी पायी चालायचा, असं वाटत होतं का पायात चप्पल नाही काही नाही, आपण एक दिवस आपल्याला चांगलं यश मिळेल?
नाही, पण शिक्षण हे आमच्या आईंनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो शिकल, शिक्षण पूर्ण करील तो एक दिवस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांनी लहानपणापासून आमच्या मनावर बिंबवलं होतं. त्यामुळं शिक्षण घ्यायचंच अनवाणी पायानं, पायात चप्पल नववीची प्रथम सत्र परीक्षा पास झाल्याच्या नंतर पहिल्यांदा पायात काहीतरी असतं असं म्हणून आमच्या आईंनी चप्पल आम्हाला घेऊन दिली. नववीची प्रथम सत्र झाल्याच्या नंतर पहिल्यांदा.
साहेब, अपयशाकडून यशाकडे हा आपला प्रवास आहे. अगदी काहीच नव्हतं, परंतु तुमच्या प्रयत्नातनं, तुमच्या कष्टातनं, जिद्दीने, मेहनतीने तुम्ही आज बरंच यश संपादन केलेलं आहे. तर हे सगळं करत असताना एक उद्योग विश्वामध्ये तुम्ही अगदी सुखी होतात, मग राजकारणामध्ये काय यावं असं वाटलं?
नाही, राजकारणामध्ये येण्याचं कारण असं की मी योगायोगानं राजकारणामध्ये आलो की माझ्याकडं धनसंपदा तर माझ्या कुटुंबाचा वारसा नाही आहे, माझ्याकडं संपत्तीचा वारसा नाही, माझ्याकडं राजकीय वारसा नाही. माझ्या कुटुंबात कधी आज तागायत माझ्या अगोदर कधी कोणी ग्रामपंचायत सदस्यसुद्धा झालं नाही आणि तुटपुंज्या हालाकीतून आलेलं कुटुंब आमचं. त्याचबरोबर समाजात काम करत असताना आमच्या नेत्यांनी आदरणीय धनंजय भाऊ मुंडे यांनी आमच्यावर टाकलेला विश्वास, त्यांनी आमच्या पाठीवर टाकलेली थाप, या गोष्टीतून आम्ही सर्व राजकारणाचे धडे गिरवायला लागलो आणि प्रयत्न करत राहू असंच. आणि या परळी शहरात आल्यामुळं आणि सर्वांचं चांगली साथ मिळाल्यामुळं आम्ही या मार्गावर लागलो.
राजकारणातली आपली आदर्श व्यक्ती कोण, की ज्या व्यक्तीमुळे तुम्हाला राजकारणात यावं असं वाटलं?
राजकारणातली आदर्श व्यक्ती आमची आदरणीय धनंजय साहेब मुंडे हे आमचं आदर्श व्यक्तिमत्व आहे. आणि ते मुंडे फॅमिली आमचं परंपरागत आमच्या गावातील आमच्या कुटुंबातील मुंडे फॅमिलीवर पहिल्यापासून प्रेम होतं आणि त्यामुळं युवा नेतृत्व आम्हाला लाभलं आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आणि ती आमची आदर्श व्यक्ती आहे राजकारणातली. आणि सबंध महाराष्ट्रभर ते डंका वाजवीत आमच्या परळीचं आणि आमच्या परिसराचं नाव लौकिक करतात, याच्यामुळं आमची निश्चित छाती भरून येते.
विकासजी, या ठिकाणी राजकारण करत असताना दाऊदपूर हे तुमचे जे गाव आहे, या गावची सत्ता तुमच्या ताब्यात आहे, तुमच्या पॅनलच्या ताब्यात आहे. तर गावामध्ये नेमके आपण काय कामे करत आहात?
आत्ताच गेली जानेवारी ते 18 ते जानेवारी 19 एक वर्ष झालं ग्रामपंचायत गावांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या पॅनलला पूर्णपणे बहुमत दिलं आणि सर्व सदस्य आणि ग्रामपंचायत जवळपास आम्ही गावातील ग्रामपंचायतमध्ये 80% मतदान मिळवण्यात आमच्या सर्व सहकाऱ्यांमुळं आम्ही आणि आमच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ग्रामपंचायत लढवली आणि ते यशस्वीपणे गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांचं काहीतरी योगदान म्हणून त्यांनी दिलेल्या मतावर आम्ही हुरळून न जाता आम्हाला काहीतरी गावाला आता देणं लागतंय. या संकल्पनेतून गावात आम्ही आता पाणी योजना पूर्ण केलेली आहे. गावाला दररोज पाणी सुटतं. एक नसून आम्ही 3-3 योजना पाण्यासाठी आखलेल्या आहेत की जेणेकरून गावाला कधीही पाण्यापासून वंचित राहता येऊ नये. आमच्या इथं मोलमजुरी करणारा, शेतात जाणारा आमच्या माता भगिनीला कधीही असं होऊ नये की ती 5 वाजता कुठून मजुरी करून किंवा शेतावरून आली आणि तिच्या डोक्यावर घागर घेऊन कुठंतरी 2 किलोमीटरहून पाणी आणावं आणि पाणी नाही अशी व्यवस्था होऊ नये, म्हणून आम्ही पाण्याच्या 3-3 योजना टाकलेल्या आहेत. गावात सभागृहाचं काम असेल, गावातील अनेक विकासाची कामं आम्ही आता एक एक करून हातात घेतो आहेत. त्या आम्हाला खंबीर साथ आमच्या नेत्यांची आहे. ते आमचे प्रश्न सर्व मार्गी लावतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं कामं करत असतो.
साहेब, मला आणखी विचारायचं की धनगर समाज उन्नती मंडळाचे आपण परळी तालुका अध्यक्ष आहात, तर एक तालुका अध्यक्ष या नात्याने समाज बांधवांचे प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी आपली काय भूमिका असते?
आम्ही वेळोवेळी मेन आमचा प्रश्न आहे, मुद्दा आहे आरक्षणाचा. आमचं असलेलं आरक्षण आम्हाला नव्यानं नाही द्यायचं, जे की घटनेत बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद केलेली आहे आणि विविध राज्यात आहे आणि ते देण्यासाठी सुद्धा सरकार कसूर करत आहे. आणि ज्या सरकारनं पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगरांना आरक्षण देऊ म्हणून मतं मिळवली, पण समाजाची फसवणूक झालेली आहे. आणि सामाजिक कार्यात आम्ही वेळोवेळी इथं मोर्चे असतील, धरणे असतील, आम्ही आतापर्यंत इतके मोर्चे काढले. मागच्या पंचवार्षिकला आदरणीय मुंडेसाहेब, धनंजयजी मुंडेसाहेब आमच्यासोबत होते. आम्ही 1.5 दिवसात जवळपास 10,000 लोक परळीतलेच, बाहेरून एकही माणूस बोलवला नाही, परळीतले 10,000 लोकांचा मोर्चा तहसील परळीवर काढला होता. असे वेळोवेळी आम्ही अनेक उपक्रम सामाजिक करत असतो. ज्या ज्या वेळेस आमच्या समाजाच्या आदरणीय शिवाजीराव बापू शेंडगे, त्यांचे चिरंजीव प्रकाशांना शेंडगे, आदरणीय रामरावजी वडकुते साहेब, या अशी मंडळी ज्या ज्या वेळेस आम्हाला सामाजिक कार्यासाठी हाक देते मुंबईवरनं, त्या त्यावेळेस आम्ही सामाजिक कार्य हिरिरीनं भाग घेऊन पार पाडतो.
विकासजी, आज सामाजिक, राजकीय, त्याचबरोबर अगदी तुमचा उद्योग असेल, या सर्वच ठिकाणी तुम्हाला यश आहे. म्हणजे लोक तुमच्याकडे अगदी रिस्पेक्टली बघतात, आदराने बघतात. पण ज्या माऊलीने तुम्हाला घडवलं, तुमची आई सुशीलाताई, तर त्या माऊलीबद्दल आपण दोन शब्द व्यक्त करावेत.
आमच्या आईंना गावात परिसरात कुणी जर विचारलं, अरे आज तर जास्त विचारत नाहीत, कारण बऱ्यापैकी आम्ही ते करून दाखवलं आहे बोलण्यापेक्षा. ज्यावेळेस मी 10वी पास झालो त्यावेळेस माझ्या कुटुंबात विचारणा होत होती, अरे तुमचं पोरगं जातं कुठं, काय शिकतं, काय नाही.
हे ज्यावेळेस विचारणा होती त्यावेळेस आईनं त्यांना सांगायचं की माझं पोरगं जिथं बी जाईल तिथं चांगलंच काम करील, वाईट कामात माझा पोरगं कधी शिरणार नाही. हे आईच्या भाषेत मी तुम्हाला सांगितलं.
आईनं आयुष्यभर तुम्हाला देत गेल्या, आता देण्याची वेळ तुमची आहे, तर तुम्ही काय देत आहात सांगा.
आमच्या कुटुंबाला असा आमच्या आजोबापासून आमचं माळकरी कुटुंब, त्या कुटुंबाचा असा वारसा आहे, आम्हाला शिकवण आहे की आमच्या कुटुंबात ज्याचा हात चालता असतो, जे काही 2 रुपये कोणी कमवतं त्या कमवत्या माणसानं दुसऱ्या भावांच्या मुलींचे लग्न हे त्यांना करून द्यायचे त्याच्या स्वखर्चातून. ती आमच्या आजोबांनी पाळलं, तेच आमच्या वडिलांनी चुलत्यांनी पाळलं, आज तेच आम्ही पाळतो आणि आम्ही पुढच्याही पिढीला हे पाळण्यासाठी त्यांना आम्हाला जसे संस्कार दिले तसेच आम्ही त्यांच्यावर संस्कार देऊ आणि त्यांना सांगू की हे तुमचं आद्य कर्तव्य आहे आणि तुम्ही ते परतफेड केली पाहिजे. त्याच विषयावर तेच आम्हाला एक किंवा आपल्या कुटुंबात सीमित न राहता, बंधनात बांधून न घेता आपण गावातल्या सुद्धा माता भगिनीसाठी काहीतरी केलं पाहिजे, ही एक डोक्यात कल्पना आणली आणि त्यांच्या आशीर्वादानं जे काही 2 रुपये कमाई येते त्याच्यातली फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही आमच्या ग्रामपंचायतीची मिटिंग घेतली आणि सरपंच आणि इतर सदस्य यांनी मिळून गावातील गोरगरिबांचं कुणाचं लग्न असेल तर त्यांना 30,000 रुपये कन्यादान, कोण्याही मुलीचं लग्न असेल, मुलाच्या लग्नाला देत नाही, ज्या कन्येचं लग्न असेल तिच्या आईवडिलांना 30,000 रुपये आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं एक कन्यादान म्हणून एक छोटीशी भेट आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी मदत आमच्या कुटुंबात जसं करतो त्याचप्रमाणे गावातील प्रत्येक कुटुंबात जावं म्हणून आम्ही तो उपक्रम चालू केलेला आहे.
मला मुद्दाम विचारायचे की न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून तुम्ही प्रेक्षकांना, तुमच्या समाज बांधवांना काय सांगू इच्छिता?
मी माझ्या समाज बांधवांना विनंती करतो की सबंध महाराष्ट्रातील समाज बांधवांच्या समोर मी नतमस्तक होऊन विनंती करतो की आरक्षणचा जो मुद्दा आहे, जोपर्यंत आरक्षण आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण गप्प बसून चालणार नाही, एवढी मी कळकळीची समाज बांधवांना विनंती करतो. आणि त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यासाठी जिथं जिथं लढा उभा करता येईल आणि आपलं आरक्षण हक्काचं पदरात कसं पाडून घेता येईल ते त्या परीनं आपला प्रयत्न करावा.
ज्या व्यक्तीचं कुठल्याही असो, त्याच्यात एखाद्याचा वाढदिवस असो की एखाद्याचं लग्नकार्य असो, त्यामध्ये अग्रणीय काम करतात, म्हणून मला त्यांचा स्वभाव खूप मोठ्या प्रमाणावर आवडतो आहे.
कुठले राजकारणातलं काम असेल, कुठलं सामाजिक काम असेल, आम्ही त्यांच्या पाठीमागं राहतो. आणि कारण त्यांचा जे स्वभाव आहे तर इतक्या कंपनीमध्ये इतक्या दोस्तांना सांभाळून नेतात. कारण आता आम्ही सरपंच झालो, मी राजकारणात जे आलो ते त्यांच्या स्वभावातून, त्यांच्या बघण्यातून हे खूप काही शिकून मी पण सरपंच झालो. कारण त्यांच्या जे विचारातून आम्हाला जी प्रेरणा मिळाली, आम्हाला जे काम करायला संधी मिळाली, तर त्यांचे खूप खूप म्हणजे असे शुभेच्छा देतो त्यांना.
येणारी विधानसभा निवडणूक महत्त्वाची आहे, खास करून परळी विधानसभा पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असेल, तर नेमकं काय चित्र असेल त्याबद्दल आपण आपलं मत व्यक्त करावं.
येणाऱ्या विधानसभेसाठी आम्ही आदरणीय धनंजय भाऊ मुंडे यांचे हात महाराष्ट्रात बळकट करण्यासाठी जसं आमचे पक्षश्रेष्ठी पक्षप्रमुख आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मतदारसंघातील लोकांनी जसं की बाबा साहेब तुम्ही सबंध महाराष्ट्र बघा आणि मतदारसंघ आम्ही बघू, आमचं एक स्वप्न आहे की आमच्या साहेबांना महाराष्ट्रभर स्टार प्रचारक म्हणून मोकळं सोडून आम्ही सबंध कार्यकर्ते परळी मतदारसंघ पिंजून काढू आणि आमच्या नेत्यांचे हात बळकट करू. तसेच मागची 5 वर्ष झालं जेवढे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सुचवलेल्या रस्त्यांवरून जाऊन ते यश संपादन केलेलं आहे आणि असंच आम्ही नेत्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा राहू. नेत्यांना आम्ही प्रयत्न करतो की आमच्या पवारसाहेबांसारखं आम्ही आमच्या नेत्यांना म्हणू, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सवंगड्यांच्या सगळ्यांच्या मदतीनं की बाबा तुम्ही साहेब महाराष्ट्रभर तुम्ही प्रचार करा, आम्ही परळी मतदारसंघात आम्ही प्रचार करतो आणि आम्ही शेवटपर्यंत त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा टाकू.
ही होती ग्रेट भेट विकास हिरामन बिडगर, अध्यक्ष AVKK gas agency, त्याचबरोबर धनगर समाज उन्नती मंडळ परळी तालुका अध्यक्ष आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे विरोधी पक्षनेते धनंजय भाऊ मुंडे साहेब यांच्या अत्यंत निकटवर्ती एक सामाजिक कार्यकर्ते. विकासजी, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. न्यूज 1 महाराष्ट्र चॅनल, परळी शहर, रामदास तपसेसह संतोष रोकडे.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल आपले सर्वांचं धन्यवाद.